जैन social फेडरेशन संचलित श्री आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या बत्तीसाव्या स्मृती दिनानिमित्त छाजेड परिवाराच्या वतीने आयोजित मोफत किडनीचे आजार तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हा प्रमुख ओंकार शिंदे, आनंद छाजेड, समता छाजेड, निखिलेंद्र लोढा, doctor Ashish Bhandari, doctor Vasant Kataria, nephrologist doctor Govind Kasat आदी उपस्थित होते. मागील दोन दशकापासून आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराजांच्या आचार विचारातून रुग्णसेवा अविरतपणे सुरू आहे. या आरोग्य सेवेत अनेकांचे दातृत्व मिळत असून निरोगी समाज घडवण्याचे कार्य सुरू आहे, असे यावेळी बोलताना सुनील छाजेड म्हणाले. सर्वसामान्यांमध्ये मोठा विश्वास संपादन करून हे हॉस्पिटल रुग्णसेवेचे आदर्श मॉडेल ठरले आहे. या सेवा कार्यात हॉस्पिटलचे सर्व विश्वस्त, डॉक्टर आणि कर्मचारी यांचा मोलाचा वाटा असल्याचंही यावेळी बोलताना छाजेड यांनी नमूद केले. तर हॉस्पिटलच्या अद्ययावत डायलिसिस विभागाच्या माध्यमातून रुग्णांना सेवा दिली जात असून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत डायलिसिस मोफत असल्याचे यावेळी डॉक्टर आशिष भंडारी यांनी स्पष्ट केले. या शिबिरात एकशे पंचवीस रुग्णांची किडनीच्या आजारासंबंधी तपासणी करण्यात आली.
आनंदऋषी मास्तर त्यांच्या त्यांच्या प्रेरणेने सुरू झालेलं आहे हॉस्पिटल. इथं जसं सातपुते साहेब म्हणाले आता की पेशंट येताना त्याला त्रास असतो, पण तो फार आनंदित होऊन त्याचा उपचार होऊन व्यवस्थित चांगल्या पद्धतीने तो घरी जातो. आज या निमित्ताने हे जे शिबिरचे आयोजन झालेले आहे, तिथं पेशंट तर बरा होतोच होतो, पण आनंद ऋषी हॉस्पिटल एक पाऊल पुढे जाऊन अशा विविध प्रकारचे शिबिर घेऊन हा आजारच नाही राहावा किंवा आजार फार आटोक लवकर त्या ह्याच्यामध्ये आटोक्यात यावा, हा जो त्यांचा अथक प्रयत्न आहे त्याबद्दल त्यांना खरंच फार फार धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे जेवढं स्टाफ आहे, जेवढं डॉक्टर आहे त्यांना पण धन्यवाद देऊ इच्छितो. ते फार चांगल्या पद्धतीने पेशंटशी फार चांगली काळजी घेतात, त्यांच्या काही ज्या गरजा आहेत ते व्यवस्थित पूर्ण करतात, घरापासून लांब असतानाही त्यांचा घरच्यासारखं वातावरण देतात, त्याबद्दल त्यांना फार फार धन्यवाद. मी सर्व ट्रस्टींचा पण धन्यवाद देतो की या कार्यक्रमात आम्हाला सहभागी करून घेतलं, फार फार धन्यवाद.
भूमीमध्ये आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांनी जन्म घेतला. ती खूप मोठी उपकार आपल्या या नगर शहरावर, नगर जिल्ह्यावर त्यांचा आहे. त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांचा जन्म घेतला. या आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण पाहतो अनेक गोरगरीब रुग्णांना त्याची प्रचंड मदत मिळत असते. नगर शहरातील अनेक हॉस्पिटल आहेत. आम्ही राजकीय क्षेत्रात असल्यामुळं कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमधून फोन येतात, कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमधून फोन येतात, आमचं एवढं बिल झालं, तेवढं बिल झालं, बिल कमी करा. परंतु आनंद ऋषीजी हॉस्पिटलमधून तरी महिन्यातून एखादा रेअर केसमध्ये फोन येतो की आम्हाला थोडी बिलात सवलत द्या, आणि फोन केल्यानंतर त्याला जे काही सवलत शक्य आहे ती सर्व या ठिकाणची जी टीम आहे ती सगळं करत असते. हे सेवाभावी पद्धतीने चालवलं जाणारं हे हॉस्पिटलचं आपलं नगर जिल्हाच नाही तर बीड जिल्हा, आजूबाजूच्या दोन चार जिल्ह्यामधून रुग्ण या ठिकाणी येत असतात आणि अत्यंत माफक दरामध्ये. म्हणजे मला तर वाटतं ते आता डोळ्याचे ऑपरेशन वगैरे तर एकदम म्हणजे सगळं मोफतच सगळं या ठिकाणी होत आहे. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सुद्धा अनेक रुग्णांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळत असतो. महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजनेमुळं गोरगरीब लोकांच्या जीवनामध्ये खूप फरक झालेला आहे. आपण पाहतो की दवाखाना म्हणजे अचानक आलेलं संकट असतं आणि ते अचानक अचानक आलेल्या संकटाला गोरगरीब लोकांकडे काही तरतूद नसते. अशा वेळी लोकांना सगळ्यात पहिले दिसतं ते आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि त्या आनंद ऋषीजी हॉस्पिटलमधून जो जाणारा रुग्ण आहे त्यातले नव्वद टक्के रुग्ण तर हसत घरी जातात. ज्या क्रिटिकल केसेस आहेत ते क्रिटिकल केसेस सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हाताळले जातात. या हॉस्पिटलला जे छाजेड परिवार आहे, आज त्यांनी दरवर्षीचं हे कॅम्पचं डोनेशनचं काम अत्यंत पुण्याचं काम ते करत आहेत. असेच अनेक जे दाते आहेत नगर शहरामधील ते हॉस्पिटलला वेळोवेळी पडद्यामागून जे मदत देतात त्यांचे कुठं नाव दिसत नाही, गाव दिसत नाही आणि त्याच्यावर हे सर्व या हॉस्पिटलचा सर्व प्रोग्राम हा सगळा चालू असतो. नवीन हॉस्पिटलचं लवकरच मला वाटतं काम चालू झालेलं आहे. वर्ष दोन वर्षात तीन वर्षात अत्यंत मोठं एक महाराज साहेबांच्या आशीर्वादाने हा एज्युकेशनलचं एक सुद्धा खूप मोठं काम या ठिकाणी आनंद ऋषीजींच्या आशीर्वादाने चालू होत आहे. सर्वांनी त्या ठिकाणी या हॉस्पिटलच्या माध्यमातून किंवा या एज्युकेशनल हबच्या माध्यमातून आनंद ऋषीजींचे आशीर्वाद लोकांना कसे जास्तीत जास्त मिळतील यासाठी प्रयत्न करावेत. या आजच्या शिबिराचे जे कुसुमताई अशोक कुमार छाजेड यांच्या स्मृती प्रित्यर्थ छाजेड परिवाराने हे सर्व जे कॅम्प आयोजित केलेला आहे त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर कास कासट सर हे रुग्णांचे उपचार करणार आहेत. आपल्या जवळचे कुणी किडनीच्या रिलेटेड रुग्ण असतील त्यांना फोन करून आजच इथे या ठिकाणी डॉक्टर कासट यांची भेट घेण्यास सांगावे ही विनंती करतो. आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी आम्हाला बोलवलं, आमचा मानसन्मान केला, त्याबद्दल आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे आभार मानतो. धन्यवाद.
यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.